मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असं रहस्य सांगणार आहे. एक गोष्ट अशी आहे जी तुम्ही समजून घेतली नाही तर तुम्ही कितीही प्रेम करा, कितीही प्रयत्न करा, ते सगळं अपूर्णच राहील. हो मित्रांनो, मुली पुरुषांना सूक्ष्म पद्धतीने नियंत्रित करतात आणि तुम्ही त्यात अडकताय हे तुम्हाला कळतही नाही. तुमच्या भावनिक प्रतिक्रिया, कमकुवत प्रतिसाद आणि सतत होकार देण्यामुळे तुम्ही स्वतःहून त्यांच्या जाळ्यात अडकता. पण लक्षात ठेवा, आज मी तुम्हाला हे मानसशास्त्र, ते सूक्ष्म नियंत्रण आणि त्यातून तुम्ही कसं बाहेर पडू शकता हे सर्व काही सांगणार आहे. हे रहस्य तुमच्या मनात खोलवर जाईल आणि जर तुम्ही ते समजून घेतले तर नात्यात तुम्ही सूक्ष्म वर्चस्व साधू शकता. मग ती तुमच्यावर नियंत्रण ठेवू शकणार नाही. आणि मित्रांनो, एक महत्त्वाचं रहस्य सांगतो, या गोष्टीशिवाय तुम्ही कधीही तिच्यावर प्रभावी होऊ शकणार नाही किंवा प्रेम टिकवू शकणार नाही. आजपासून तुमचा दृष्टिकोन बदलेल, तुमची ताकद वाढेल आणि तुम्ही कमकुवत न राहता कणखर व्हाल. तर मग मित्रांनो, तयार आहात का? आता आपण पाहणार आहोत मुली सूक्ष्म पद्धतीने तुम्हाला कशा नियंत्रित करतात आणि त्यातून तुम्ही कसे बाहेर पडाल. मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहिलं की मुली सूक्ष्म पद्धतीने पुरुषांना हाताळतात. आता पाहूया त्या ते कसं करतात आणि तुम्ही ते ओळखून बाहेर कसे पडाल. सर्वात पहिला नियम लक्षात ठेवा, ज्ञान म्हणजे ताकद. म्हणजेच तुम्हाला माहीत असले पाहिजे की ती सूक्ष्मपणे कसं नियंत्रित करते. काही मुली तुमच्या भावनांवर खेळतात, एकदम हसतात, खूप उत्साहित असतात, पण लगेच त्यांची मनस्थिती बदलते. काही मुली शांत राहण्याची पद्धत वापरतात, काहीच बोलत नाहीत पण तुमची मानसिक अवस्था बिघडवतात. काही मुली तुमच्या निर्णय घेण्यावर प्रभाव टाकतात. जेव्हा तुम्ही हो म्हणाल तेव्हा त्या आनंदी होतात, नाही म्हणलात तर तुम्ही कठोर किंवा बेफिकीर आहात असं त्या दाखवतात. हे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सतत कमकुवत राहता, सतत होकार देता, तेव्हा तुम्ही सूक्ष्म नियंत्रणात येता. मानसशास्त्राची पुस्तके जसे की रॉबर्ट ग्रीनचे the art of seduction आणि नील स्ट्रॉचे the game दाखवतात की मुली आपल्या अवचेतन मनाने पुरुषांवर सूक्ष्म प्रभाव पाडतात, प्रेमाचा वापर करून, भावना हाताळून आणि निर्णय प्रभावित करून. आता मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल, मग मी काय करणार? याचे उत्तर आहे स्वतःची जाणीव आणि सूक्ष्म वर्चस्व. जेव्हा तुम्ही हे हाताने ओळखाल तेव्हा तुम्ही कमकुवत राहण्याऐवजी ठाम राहाल, शांत राहाल आणि सूक्ष्म वर्चस्व दाखवाल, तेव्हाच तुम्ही नियंत्रण बाहेर काढाल. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, या विषयावर आपण अजून खोल जाणार आहोत. उदाहरण घेऊया. समजा तुम्ही तिला काही बोलता आणि ती लगेच शांत राहण्याची पद्धत वापरते. पूर्वी तुम्ही तणावात याल, लगेच माफी मागाल किंवा लगेच संदेश पाठवून तिची समजूत काढाल. पण आता तुम्ही ठाम राहाल, तिच्या शांत राहण्याकडे दुर्लक्ष करा, आत्मविश्वास बाळगा, काहीच प्रतिक्रिया देऊ नका. तिच्या मनात काय होईल, ती तुमच्यावर नियंत्रण ठेवू शकणार नाही, ती गोंधळात पडेल आणि हळूहळू ती तुमच्या निर्णयाचा आदर करेल. मात्र मित्रांनो, इथेच एक छोटं रहस्य आहे. कमकुवत राहिलात की ती लगेच नियंत्रण करेल, पण मजबूत, आत्मविश्वासपूर्ण आणि सूक्ष्म वर्चस्व दाखवलात की तुम्ही नात्यातील नियंत्रण बाहेर काढता. आणि हेच मी पुढे सांगणार आहे, कसं तुम्ही सूक्ष्म वर्चस्व दाखवून तिला धडा शिकवता आणि स्वतःकडे नियंत्रण ठेवता. त्याशिवाय मित्रांनो, तुमच्या मेहनतीचं फळ कधीच पूर्ण मिळणार नाही. तर तयार राहा, कारण आता आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत कमकुवत राहणं कसं टाळायचं आणि आत्मविश्वासपूर्ण कसं राहायचं, जे सूक्ष्म वर्चस्वात बदलेल. मित्रांनो, आपण पाहिलं की मुली सूक्ष्म पद्धतीने तुम्हाला नियंत्रित करतात आणि तुम्ही कमकुवत राहिलात तर त्यात अडकता. आता पाहूया तुम्ही त्यातून बाहेर कसे पडाल आणि आत्मविश्वासपूर्ण कसे राहाल. सर्वात महत्त्वाचं लक्षात ठेवा, नियंत्रण बाहेर काढायचं असेल तर आत्मविश्वासाची ताकद गरजेची आहे. तुमच्या भावनांवर ठाम राहा. तिच्या लहरी किंवा मनस्थितीच्या बदलांना प्रतिक्रिया देऊ नका. जेव्हा तुम्हाला नाही म्हणायचे आहे तेव्हा ठामपणे नाही म्हणा. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, कमकुवत राहिलात की लगेच नियंत्रण वाढवेल, आत्मविश्वासपूर्ण राहिलात की तुम्ही सूक्ष्म वर्चस्व दाखवता. उदाहरण घ्या, समजा ती काहीतरी मागते आणि तुम्हाला काहीतरी योग्य वाटत नाही. कमकुवत माणूस लगेच ठीक आहे म्हणतो, लगेच तिचे ऐकतो. आत्मविश्वासपूर्ण माणूस मात्र ठाम राहतो, शांत राहतो आणि निर्णयावर टिकून राहतो. आता विचार करा, तुम्ही कोण होऊ इच्छिता? कमकुवत आणि हाताळले जाणारे की सूक्ष्म वर्चस्व दाखवणारे जो आपल्या नियमांवर राहतो? मात्र मित्रांनो, लक्षात ठेवा, आत्मविश्वासपूर्ण राहण्याचा हा मार्ग फक्त नाही म्हणण्यापुरताच नाही. तुम्ही तुमच्या मर्यादा ठरवणार, तुम्ही स्वतःच्या निर्णयांवर टिकून राहणार आणि तुम्ही सूक्ष्म वर्चस्व दाखवणार. पण मित्रांनो, इथेच पुढची पायरी येते. आत्मविश्वासपूर्ण राहणं आणि मर्यादा ठरवणं म्हणजेच तुम्हाला सूक्ष्म वर्चस्व दाखवून तिला धडा शिकवायचा आहे. होय, अगदी बरोबर ऐकलं. आता आपण पाहणार आहोत कसं सूक्ष्म पण प्रभावी पद्धतीने तिला सरळ करायचं आणि स्वतःकडे नियंत्रण मिळवायचं. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे बघितल्यानंतर तुम्ही नात्यात कमकुवत राहणार नाही, उलट सूक्ष्म वर्चस्व दाखवून प्रेम जिंकाल. तुम्हाला या रहस्याचा अनुभव घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण पाहिलं आत्मविश्वास पूर्ण राहून आणि ठाम राहून तुम्ही कमकुवत राहण्यापासून स्वतःला वाचवू शकता. आता पुढचं पाऊल, तिला सूक्ष्म पण प्रभावी पद्धतीने धडा शिकवणे. सर्वात महत्त्वाचं धडा शिकवणे म्हणजे आक्रमक किंवा उद्धट होणं नाही. हे उत्तम, सूक्ष्म आणि नियंत्रित असायला हवं. ती कशी हाताळणी करते हे समजून घेतल्यावर तुम्ही या तीन गोष्टी करू शकता. सतत होकार देणं बंद करा. जेव्हा तुम्हाला नाही म्हणायचं आहे, ठामपणे नाही म्हणा. यामुळे तिला कळेल की तुमच्यावर तिचे नियंत्रण नाही आणि तुम्ही कमकुवत नाही. शांत राहणे किंवा नाटकाला प्रतिक्रिया देऊ नका. तुम्ही शांत राहाल, काहीच जास्त प्रतिक्रिया देणार नाही. हे सूक्ष्म वर्चस्व दाखवते. ती गोंधळात पडेल पण तुमचा आदर वाढेल. सूक्ष्म वर्चस्व दाखवा. प्रत्येक निर्णयावर तुमच्या भूमिकेवर ठाम राहा. आत्मविश्वासपूर्ण आणि नियंत्रित राहा, पण गर्विष्ठ न होता. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुम्ही कमकुवत राहिलात की नियंत्रण तिला मिळतं, आत्मविश्वासपूर्ण राहिलात की तुम्ही नियंत्रण घेता. ती आता तुम्हाला हाताळू शकणार नाही. तुम्ही कणखर व्हाल, कमकुवत नाही. नियंत्रण तुमच्याकडे आहे आणि आदर हंड्रेड पर्सेंट वाढेल. मित्रांनो, आपण पाहिलं की सूक्ष्म वर्चस्व कसं दाखवायचं आणि तिला धडा शिकवायचा. आता शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, स्वतःकडे नियंत्रण घेणे. हे लक्षात ठेवा, नियंत्रण म्हणजे तुमच्या भावना, निर्णय आणि मर्यादांवर अधिकार ठेवणे. सतत तिच्या लहरी आणि मनस्थितीच्या बदलांवर प्रतिक्रिया देऊ नका. प्रत्येक निर्णयावर आत्मविश्वासपूर्ण राहा. स्वतःच्या मर्यादा ठरवा आणि ती त्यांचा आदर करेल. जेव्हा तुम्ही स्वतःकडे नियंत्रण ठेवाल तेव्हा तिच्या सूक्ष्म हाताळण्या तुम्हाला प्रभावित करत नाही. तुमचं सूक्ष्म वर्चस्व कायम राहतं, प्रेम टिकतं, पण हाताने जाणं शक्य नाही. मित्रांनो, हेच खरं शक्तिशाली आहे. कमकुवत राहिलात की तुमचं नियंत्रण तिच्याकडे जाईल, आत्मविश्वास पूर्ण राहिलात की सूक्ष्म वर्चस्व कायम राहील. याचा अर्थ आहे तुम्ही कणखर बनाल, ठाम, आत्मविश्वासपूर्ण आणि स्वतःच्या नियमावर आधारित. आजपासून सुरू करा. तुमच्या भावनांवर ठाम राहा, तुमच्या निर्णयांवर आत्मविश्वासपूर्ण राहा आणि सूक्ष्म वर्चस्व दाखवा आणि बघा, प्रेम तुमच्याकडे येतं, पण तुमच्या नियमांवर. मित्रांनो, तुम्हाला हे रहस्य समजलं की तुम्ही नात्यात हंड्रेड टक्के नियंत्रण मिळवू शकता. आता तुमच्याकडे शक्ती आहे सूक्ष्म वर्चस्व दाखवण्याची आणि कमकुवत न राहण्याची. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका.